विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण MPSC द्वारे जे सरळ सेवेचे विविध पेपर घेतले जातात, वर्ग 1 आणि वर्ग 2 चे, त्याची सिरीज घेतो आहे. सगळी व्हिडिओ रेकॉर्डेड स्वरूपात मी टाकतोय. आपल्या अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर सगळे तुम्हाला अवेलेबल असतील, त्याचे PDFs तुम्हाला मी देणार आहे. आता आपल्याला बघायचं आहे महाराष्ट्र कामगार सेवा गट अ नावाचं पद. महाराष्ट्र कामगार सेवेमधलं हे उपसंचालक नावाचं पद आहे. बाष्पके हे डिपार्टमेंट या ठिकाणी आपण बघतोय. त्याची परीक्षा योजना आणि अभ्यासक्रम आपल्याला बघायचा आहे. Deputy Director Boiler steam असं याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागाचं हे पद आहे. मित्रांनो, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर या सगळ्या PDF मी तुम्हाला देतोय. अभ्यास कट्टा ऍपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ऍप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला राज्यसेवेची आणि इतर परीक्षांची तयारी करता येणार आहे. या पदाचं नाव व्यवस्थित बघा, उपसंचालक बाष्पके, महाराष्ट्र कामगार सेवा असं याला आपण म्हणतो. उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभाग, Deputy Director of Steam Boilers, Maharashtra Labour Service Group अ म्हटलेला आहे. Industries, Energy and Labour Department. लेखी परीक्षेचे गुण 200 या ठिकाणी आहेत. मुलाखतीचे 50 गुण या ठिकाणी तुमच्या समोर आहे. 200 प्लस 50 एकत्रित या ठिकाणी फायनल रिझल्ट तुमचा लागेल. विभागाशी संबंधित म्हणजे एक तांत्रिक स्वरूपाचा हा पेपर असेल. ज्यांचं क्वालिफिकेशन यामध्ये आहे त्यांचा सिलेबसच या ठिकाणी असणार आहे. आता हे क्वालिफिकेशन पात्रता काय, ज्यांच्या मनात शंका आहे का त्यांनी या व्हिडिओला लाईक तर करायचंच, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, रोहिदास चोंदे पाटील GST inspector, आणि अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून ठेवायचं. त्याच्यावर पुढची जी सिरीज आहे पात्रतेची, ती टोटल सिरीजचे व्हिडिओज तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल असतील त्या ठिकाणी एक्झाम अपडेट्समध्ये. विषयाशी आणि विभागाशी संबंधित घटक या ठिकाणी आहे. माध्यम इंग्रजी, प्रश्न संख्या 100, गुण 200, कालावधी 1 तास, दर्जा पदवी, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अशा स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुमच्या समोर आहे. जवळपास बरेचसे सरळ सेवेच्या एक्झामचा हाच पॅटर्न आपण बघतोय. 2024 मध्ये बदललेला हा पॅटर्न या ठिकाणी आहे. मे मधला 1/4 निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला या ठिकाणी दिसते आहे. अभ्यासक्रम काय आहे? वस्तुनिष्ठ परीक्षा, मुलाखत, एकत्रित गुणावर फायनल यादी लागणार आहे. अभ्यासक्रम या ठिकाणी जो आहे तो या पदाशी संबंधित आहे. पहिला मुद्दा बेसिक कन्सेप्ट ऑफ थर्मोडायनॅमिक्स हा घटक आहे, या ठिकाणी टॉपिक आहे. त्याच्यामध्ये उप टॉपिक आहेत formation of steam, the thermodynamic properties of steam, use of steam table, latent heat असेल, सेन्सिबल हीट असेल, डिग्री ऑफ सुपर हीट असेल, बऱ्याच गोष्टी. Boiler water quality enquiry, impurities in water, pH, conductivity, boiler feed water treatment, boiler water analysis, hardness वगैरे बरेच मुद्दे या ठिकाणी आहे. Fuel and their Combustion in boilers म्हटलेलं आहे, कंब्युशन इन बॉयलर्स म्हटलं आहे. मग त्यामध्ये क्लासिफिकेशन वगैरे हे जे फ्यूल आहे त्याच्या संदर्भातल्या बाबी आहे. Bio mass firing in boilers म्हटलेलं आहे. बऱ्याच बाबी ते डिटेलमध्ये तुम्ही सगळं वाचू शकता. त्याची PDF मी तुम्हाला देणार आहे. फक्त इथे एक आपण जनरल माहिती घेतो की MPSC या परीक्षा घेते, MPSC या परीक्षेचा असा सिलेबस असतो. मला फक्त एवढा माझं टार्गेट आहे. मी इथे काही जास्त डीपमध्ये प्रत्येक उपघटकाचं विश्लेषण करायला आलेलो नाहीच आहे. ते तुम्हाला त्याचे PDF मी देणार आहे, त्या तुम्हाला वाचायचे आहे, तुमच्या सिलेबसनुसार त्याचा अभ्यास करायचा आहे. Steam generation and distribution system, त्याच्यामध्ये मग क्लासिफिकेशन आहे, फायर ट्यूब बॉयलर आहे, वॉटर ट्यूब बॉयलर आहे, कॉम्बिपॅक बॉयलर आहे, पॅकेज बॉयलर आहे, वेस्ट हीट रिकव्हरी बॉयलर आहे. बऱ्याच बाबी त्या ठिकाणी तुम्ही बघतायत. पुढे बॉयलर माउंटिंग अँड ॲक्सेसरीज म्हटलेलं आहे बघा. मग याचे function, needs and sizing of boiler mountings and accessories म्हटलेले आहे. सेफ्टी वॉल्व्स असेल, ब्लो डाऊन हॉल वॉल्व्स असेल, गेट वॉल्व्स असेल, अनेक ते वॉल्वचे प्रकार वगैरे त्यावर या ठिकाणी प्रश्न असतील. बॉयलर ऑपरेशन अँड मेंटेनन्स हा एक सब टॉपिक या ठिकाणी आहे. बॉयलर बाष्पके संदर्भातलं सगळं असतो syllabus. Legal and regulatory framework म्हटलेला आहे. Salient features of Indian boiler act, त्या कायद्याबद्दल तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे. Regulations, licensing, certification requirements, record keeping कसं ठेवायचं या ठिकाणी, डॉक्युमेंटेशन कसं असलं पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवर इथे तुम्हाला प्रश्न येतील. पुढे बॉयलरचं inspection, testing and repair procedure जे आहे, इन्स्पेक्शन टेक्निक्स का असतात, कसे असतात, corrosion, pitting, common boiler defects and their remedies, boiler maintenance and repairs, repair procedure, pressure testing, different pressure testing methods, non destructive examination, अनेक मुद्दे उपघटक या ठिकाणी तुम्हाला समाविष्ट आहे. Materials use in boiler and pipe construction हा एक उपघटक या ठिकाणी आहे. Strength of materials and boiler design हा घटक आहे. याचे उपघटक तुम्ही खाली बघतायत. वेल्डिंगवर तुम्हाला या ठिकाणी एक टॉपिक पूर्ण दिलेला आहे. 10 मेला हा सिलेबस प्रसिद्ध केलेला आहे. त्याच्यानंतर लेटेस्टमध्ये म्हणजे दुसरं काही नाही, हे फायनल आहे. याच्यानंतर काही आलं तर मी त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ घेणार आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशनवर जाऊन तुम्ही अभ्यास करू शकतात. इथे राज्यसेवेचा तुम्हाला तयारी करायची असेल, राज्यसेवेचा कोर्स आहे. कंबाईनची तयारी करायची असेल, कंबाईनचा कोर्स आहे. आणि तुम्हाला या सध्याच्या परीक्षेसंदर्भात सुद्धा जे पात्रता आहे, पात्रता किंवा त्याच्या संदर्भात इतर बाबी, कर्तव्य वगैरे, त्याचा वेगळा व्हिडिओ मी तुम्हाला Abhyas Katta ॲप्लिकेशनवर टाकणार आहे. त्या सिरीजमध्ये तो तुम्ही ॲपवर जाऊन बघू शकतात आणि या चॅनलला सुद्धा तो येईल. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तिथे तुम्हाला तो दिसणार आहे. थांबतो, धन्यवाद.